चांगले दादा होती मग. ट्रॅक्टर आता ट्रॅक्टरवर बॅन करा मग.
अरे बाबू, आपले बैल वडते होत होते. इथं ट्रॅक्टर फसलं होतं. कोणाचं मा त्या अक्षय काकाचं पहिलं स्वराज इथं फसलं होतं इथं. तर राजा प्रधान्यानं जसा धरला, जाड्याला झुपलं मधल्या मधल्या बाबाने आणि त्यांनी जसा झुंपला तसं भरभर भरभर भर लगे ट्रॅक्टर लगे बाहेर.
बाय.
नाही, आता काय म्हणणे सोमाडी त्याची पहिलं पाच टायरल्या वरत्या ना, तर टायर ट्रॅक्टर बंदी आणून टाका डायरेक्ट आता, तशीच बैल तयार करू आपण.
नाही नाही, थांब ना, आपण मग एक काम करू ना, आपल्या ट्रॅक्टरच्या टायल्या नेऊन आणल्या मोठ्या जमा करून.
ट्रॅक्टर असतं इथलं लोड येते, ते बैल काय ओढत?
नाही रे बाबा, चांगलंच लगे वर्ल्ड होतं त्यानी.
तास तास टोंगरे टाकले.
आणि इतकं ईद भरत मुंगाचे पोते होते त्याच्यात.
तेव्हा असते बैल येऊन.
मुंगाचे पोते होते म्हटलेले की त्याच्यात.
ते वडाल का आपले?
हे पण वडल चांगले तयार कधी झाले तर.
2025 आता आम्ही एक फनी व्हिडिओ आहे हा. 2025 आणि ते एक मशीन तयार केलं 2025 मध्ये, मागच्या काळात जाऊ शकतो आपण त्यांना. तर मग काय भो, एक माणूस मागच्या काळात गेला की गुरुत्वाकर्षण बलचा शोध लावला ना त्यांना. ते बळ बसेल होतं ना सफरचंद, ते सफरचंद पडायला लागलं ना, ते त्यांना झलून घेतलं आणि त्या डोक्यात काढूक नाही टाकलं आणि त्याला मारून टाकलं आणि डबल 2025 मध्ये चालले आला.
<laughs> कोणत्या पिक्चर मध्ये आहे?
बनवेल ना कॉमेडी व्हिडिओ.
हम्म.
मग पुन्हा काय म्हणून सोंड्या तुमच्या बैलाची इज्जत गेलती आमच्या वावरात बसला
इज्जत काय
आपल्या गोरे चालतील रे भैया, चालल.
इज्जत काय ते का माणसं आहे का?
माणसं काय काय?
इज्जत लंडपाई.
<laughs> गापायला गपरे.
एक एवढा झाला तर नाही.
थेट. एक आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा. हम्म. लहान मुलगा जाऊ दे हो, कमेंट करा. लहान लहान मुलं आमची.
एक आता पहा आ, ला, श, चॅट पर्याय बटन.
गोरे म्हणजे गोरेची मग आपली.
सांड्या साहित्य निवड असतं मग.
वडे.
सांड्या साहित्य.
सगळेच बैल वडे येणारे. ते ट्रॅक्टर नव्हतं हे झालं का आपलं कोरोनाच्या काळामध्ये, ते त्याच बैलांनी ओढलं होतं आपल्या, त्या इकले होते ते.
सांडे साहित्य नाही का?
श, चॅट ने श, कॅ कॅ आ, ती एक आता पाहत आहेत, एक लाईक.
अरे नको फोडू.
कमेंट करा पटापट.
याद आ रही है. ला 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 ये जाने से.
तीन दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. अरे का कमेंट शेवणी उराले का दादे हो? माझे जिजाऊची पुण्याई आज आली फळाला, या बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, या बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तीन आता पाहत आहेत, दोन लाईक.
माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली हो फळाला, या बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
चार तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. पाच आता पाहत आहेत, दोन लाईक.
सर्वांनी पटापट सर्वांनी पटापट कमेंट करा. <clears throat> पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. ओ चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, तडपत्या बिजलीचा आकार. ओ चमके शिवबाची तलवार. <clears throat> पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, जुलम करत्याच्या त्या रक्ताने ती न्हाली.
आघाडी लाईव्ह शक भंड फोड लाईक नंबर 1 आणि 4 आणि 5 बटन.
धन्यवाद दादा. <laughs> पडली भवानी.
दो भंड फोड जय हिंद जय महाराष्ट्र दादा बटन.
जय हिंद जय महाराष्ट्र दादा. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तस्त दौलती समोर केली ना लाचारी, जुलम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. तमामत बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठा मोळा वेश तिने पांघरला. जुलम धर्मरक्षणाशी सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेमापार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ चमके शिवबाची तलवार.
दो भांडा दो चॅट पर्याय. हे भांडाफोड माझ्या दुसरं एडच्या कमेंट दिसत नाही दादा बटन.
काय, कोणती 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 <clears throat> नाही का? ते आयडीच नाव सांगा. ओ दादा, असं कसं उराल ते?
हे भांडाफोड मॅन्यून तीन इडनी आलो बटन.
हो का, बर.
हे चॅट
सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी आयडीनी.
थेट तीन आता पाहत आहेत, चार लाईक.
तुमचं काय चालू आहे मग दादा?
थेट आणि री कॅप मा कॅ चॅट भांडाफोड हाच नाव होता बटन.
हो का? नाही, पण हीच आयडी, पण <laughs> याच आयडीने तुमची कमेंट सेव्ह झाली होती, पण कधी कधी असं होतं युट्यूबचं.
हे चॅट ने श कॅ माय कॅ री ग्री आणि स थेट तीन आता पाहत आहेत, चार लाईक. स थेट आणि ग्री कॅ माय श ने चॅट भांडाफोड पहिल्या दिसत होता बटन.
हो का? काय झालं का मी? कसं वाटलं मग दादा गाणं आपलं?
हे भांडाफोड हा दुसरी एडे हेची वाय बटन.
हो का दादा? अहो दादा, <laughs> पुरीकडे आभाळ आलं हो दादा.
हे चॅट ने शे कॅ कॅ री ग्री आठ स थेट आठ सहा आता पाहत आहेत, चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. सहा लोक आहे शिशीवरती. आमच्या दादांनी लाईक केलेलं आहे बरं का खरंच. आणि दादा येतात, वेळ काढून का हो येतातच.
नऊ थेट आठ चॅट मेसेज पुन मेसेज भांडा हे भांडा हे मेसेज भांडाफोड चांगला होता दादा.
हो का?
दाखवा लप चॅट कॅप मा थेट नऊ दोन आता पाहत आहेत, चार लाईक.
मोठे मोठे ते सरदार, अशी चमचमती धार.
नऊ थेट ग कॅ कॅ श चॅट इंदिरा इमिटेशन ज्वेलरी ही दादा नमस्कार बटन.
इंद्राताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
3 इंदिरा imitation jewellery 5 number like done button.
धन्यवाद ताई. आपण ताईच्या ज्वेलरीतून खरेदी करूया. खूप खूप छान छान दागिने. काय रे?
3 Indira imitation jewellery person turquoise waving person turquoise waving person turquoise waving person हे.
Thank you, thank you ताई.
Indira imitation jewelry, face blue white eyes, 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 Patana.
काय म्हणते त्याला ते वाटाण्यासारखे मणी मणी असते ते कोणतं मण्याचे पोत म्हणते हो ताई?
हे.
Indira imitation jewelry, body blue raised arms, body blue raised arms, body blue raised arms, body blue raised arms, body.
Thank you, thank you.
हे. Indira imitation jewellery hand green crystal ball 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 hand green हे.
ते असे मोठा मोठाले मणी असतात ताई वाटाण्याच्या आकारासारखे, ते कोणते त्याला कोणते मणी म्हणतात?
Indira imitation jewellery planet orange purple ring planet हे.
Thank you ताई.
Indira imitation jewellery face turquoise speaker shape face हे चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
Thank you. असं मोठा मोठाले मणी असतात ते वाटाण्यासारखे.
शे निर chat Indira imitation jewellery penguin blue waving tear penguin blue हे चॅट निर् कॅ म कॅ ग् अन स थे अ चार आता पाहत आहेत 5 लाईक.
Thank you ताई. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. थांबा ताई, तुम्हाला मी झाडं दाखवतो, झाड.
अक चार आता पहा अ चार थे स अन र कॅ मायक कॅमेरा बंद कर कॅमेरा पुढील कॅमेरा बटन.
हे पहा की झाड, बारकं झाड आहे, हिरवे हिरवे मस्त. हे झाड कोणते म्हणावं मग याला? किती मस्त बा, सुंदर सुंदर हिरवळ झाड उगले. सडक कच्ची पण निसर्गिक वातावरण आहे मस्त.
माय पुढील शे निर चॅट आई वडिलांची सावली कविता शेजवळ. नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
नमस्कार ताई, नमस्कार. हे पहा ताई गिफ्ट, आयुर्वेदिक झाड. कोणतं झाड आहे बरं कविता ताई? मला पण माहित नाही झाड कोणतं आहे बरं, सांगा बरं खरं.
आई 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 वडिलांची सावली कविता शेजवळ यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो ताई.
आई वडिलांची सावली कविता शेजवळ. लाईक डन दादा बटन.
धन्यवाद ताई.
विकासाप्पा_ऑफिशियल. शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ विकास दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कोणतं झाड आहे विकास दादा आहे?
आई वडिलांची सावली कविता शेजवळ. खूप छान आहे दादा बटन.
हो का? पण हे रस्त्यात उगलेलं कोणतं झाड म्हणतात कोण वयाला?
2. Vikasappa_official like done button.
धन्यवाद दादा.
आई वडिलांची सावली कविता शेजवळ. शुभ सकाळ दादा बटन.
शुभ सकाळ ताई.
2. Vikasappa_official कविता ताई नमस्कार बटन.
कविता ताई नमस्कार, विकास दादा म्हणतात.
2.
I Vatalansi Savali Kavita Sajavala, eyes purple crying, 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 Batana.
नका रडू हो ताई. काय झालं बरं? रडू नका हो दीदी.
3. आई वडिलांची सावली कविता Shejwal. Hand green crystal ball.
Thank you ताई, thank you.
Hand green crystal ball. 3. आई वडिलांची सावली कविता शेजवळ. विकास दादा नमस्कार बटन.
विकास दादा नमस्कार. कविता ताई म्हणतात. चला या झाडाजवळ बसतो गड्या. आयुर्वेदिक झाड आहे का हाय कोणतं तरी झाड, याला ताकद लावून उपटण्याचा प्रयत्न करतो मी.
3. आई वडिलांची सावली कविता Shejwal. Planet orange purple green planet.
Thank you ताई.
3. आई वडिलांची सावली कविता Shejwal. Planet orange purple green penguin blue waving.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Face blue spam shape face blue 3.
Thank you ताई.
आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Face fuchsia flower shape face fuchsia.
Thank you, thank you.
3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Medal yellow first red.
Thank you ताई.
Medal yellow first. 3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Hand purple blue peas. Hand purple blue peas. Hand purple. 3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Trophy yellow smiling. Trophy Yellow smiling.
Thank you ताई.
3.
I Vatalansi Savali Kavita Sajavala, face red heart shape, face red heart shape, face red heart shape.
काय इंग्लिश बोलतो बाई? Thank you, thank you ताई.
3.
I Vatalansi Savali Kavita Sajavala, eyes purple crying, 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 eyes purple crying.
रडू नका हो ताई, रडू नका, रडू नका.
3. आई वडिलांची सावली कविता Shejwal.
तुझ्या प्रेमाचा.
Body blue raised arms. Body blue raise.
Thank you.
3. Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मन वढाय वढाय जस पिकातल
चॅट. 3. आई वडिलांची सावली कविता Shejwal.
वन वढाय वढाय.
Face blue spam shape.
Thank you ताई.
Message message message. Vikasappa_official. तुरुटा झाड आहे.
हो का तुरट्याचं? Okay okay. याची का कशाच तरी भाजी खातात नाही?
दा लप. आई वडिलांची सावली कविता Shejwal.
एक कसा
Face blue spam shape. Face blue spam shape.
बेकार दुर्गंध येते राव पण त्याच्यातून.
Face. 3.
I Vatalansi Savali Kavita Sajavala, metal yellow first red, metal yellow first red, metal yellow first red, metal yellow first red, metal yellow.
Thank you, thank you.
3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Penguin blue Penguin.
Thank you ताई.
3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Face blue covering eyes.
Thank you ताई.
3. आई वडिलांची सावली Kavita Shejwal. Planet orange purple green. Planet orange purple.
Thank you.
3. आई वडिलांची सावली कविता शेजवळ.
दादा, या पानाचं मी काहीतरी जखमावर उपयोग हे पहा कसे फुल आले त्याला ते.
Yellow stripe smile. 3. आई वडिलांची सावली कविता शेजवळ. बाय दादा.
बाय.
3. चॅट पर्याय निर पुढ मा कॅ श आणि स थेट पण चार आता पाहत आहेत, सात लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सो चार आता पाहत आहेत, सात लाईक. सो थेट 16 दोन आता पाहत आहेत, सात लाईक.
भेटूया परत 12 वाजता घेऊ.
थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे.